महायुतीमधील शिवसेना शिंदे गटाचे जालना विधानसभेचे उमेदवार अर्जुन खोतकर मोठ्या मताधिक्याने निवडून आले. निवडणूक मतमोजणी स्थळी मोठ्या संख्येने अर्जुन खोतकर समर्थक यांनी फटाके फोडून तसेच गुलाल उधळून ढोल ताशांच्या तालावर ठेका धरला होता. या यशामागे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या लाडक्या बहीण योजनेचा नक्कीच फायदा झाला असल्याचे दिसून येत आहे. महिलांनी मतदानाचा कल महायुतीच्या बाजूने दिल्याचा दिसत आहे. जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभेमध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आले आहेत. निवडून येताच अर्जुन खोतकर यांनी सर्व मतदारांचे आभार मानले. जालना शहरामध्ये व ग्रामीण भागामध्ये सर्वोत्तम कामगिरी करणार असेही नवनियुक्त आमदार अर्जुन खोतकर यांनी सांगितले आहे. ते प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलत होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
विजय हा विजयच असतो आणि विजय हा आनंद आणि ऊर्जा देणार असतो. तशीच ऊर्जा माझ्या कार्यकर्त्यांना मला निश्चितपणे या विजयामुळे मिळालेली आहे आणि या विजयाचं श्रेय मी माझ्या मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी देईल की त्यांनी एवढ्या मोठ्या फरकाने मला या ठिकाणी विजयी केलं. अर्थात त्याला माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे आशीर्वाद, बाळासाहेबांचे आशीर्वाद, यांच्या आशीर्वादामुळं आठव्यांदा मी निवडणूक लढवतो आणि जिंकतो. ही माझ्यासाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे की आठव्यांदा मी धनुष्यबाणावर लढतो आणि जिंकतो सुद्धा.
राज्यात महायुतीला मोठं मताधिक्य आहे. तुम्ही सध्या मला वाटतं मुंबईला आता जात आहे, काय निरोप आहे या संबंधाने?
नाही, अजून माझं मुख्यमंत्री महोदयाशी दुपारी बोलणं झालं. अजून आता मी या सर्टिफिकेट घेण्याच्या चक्करमध्ये होतो, त्यामुळे आता हे घेतल्यानंतर मी बाहेर पडल्यानंतर मुख्यमंत्री महोदयाशी बोलत, जो काही त्यांचा आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे पुढचं पाऊल उचलेल.
निवडणुकीत महिलांचं सर्वाधिक मतदान आहे, तर त्यात काय विषय?
हो, अर्थातच महिलांसाठी तशा योजनाही माननीय शिंदे साहेबांनी आखल्या आणि त्यामुळे महिला वर्ग हा प्रचंड खुश होता महायुतीवर.
महाराष्ट्रात लाडकी एकनाथराव शिंदेची लाट असं वाटतं.
हा एकनाथराव शिंदेच्या कामाची लाट होती, त्यांची लाट होती आणि अर्थात जन सामान्य माणसापर्यंत माननीय शिंदे साहेबांचं काम या ठिकाणी पोहोचलं. आता निश्चितपणे मला जी संधी या ठिकाणी दिली, सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करेन. शहरासाठी, ग्रामीण भागासाठी मी प्रॉमिस करतो, मी या ठिकाणी वचन देतो की जे सर्वोत्तम आहे ते सर्वोत्तम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न मी शहरासाठी आणि ग्रामीण भागासाठी करेन.
सर, हिंदी में.